महाराष्ट्रातील तरुणांसाठी आनंदाची बातमी. राज्य सरकारने Talathi Bharti 2025 हे जाहीर केले असून यंदा तब्बल 1700 पदांकरिता भरती राबवली जाणार आहे. शासकीय नोकरीचे स्वप्न पाहणाऱ्या उमेदवारांसाठी एक मोठी संधी आहे. चला तर मग आपण या भरतीबद्दल संपूर्ण माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. पण जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन अपडेट्स माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर जास्त वेळ न घालवता आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. आता पहिली गोष्ट म्हणजे तलाठी पद नेमकं काय, तर तलाठी हा महसूल विभागातील अत्यंत महत्त्वाचे या ठिकाणी पद आहे. प्रत्येक गावामध्ये जमीन, शेती, पिकांची नोंद, मालमत्ता, कर, शेतकऱ्यांच्या सरकारी योजनांचा लाभ पोहोचवणे अशा अनेक जबाबदारी या ठिकाणी तलाठी पार पाडत असतो. तलाठी पदाचे आकर्षक म्हणजे स्थिर शासकीय नोकरी, गावोगावी कामाची संधी, चांगला पगार व भत्ता या ठिकाणी मिळतो आणि पदोन्नतीची संधी देखील या ठिकाणी उपलब्ध आहे. एकूण पदसंख्या पाहून घेऊया. यंदा तलाठी भरती अंतर्गत राज्यात 1700 जागा जाहीर करण्यात आलेल्या आहे. या जागा जिल्ह्याने या ठिकाणी विभागल्या जाणार आहे. उदाहरणार्थ पुणे, नाशिक, औरंगाबाद, नागपूर, कोल्हापूर, अमरावती इत्यादी विभागांमध्ये जागांची वाटप देखील या ठिकाणी केलेली जाणार आहे. या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे शैक्षणिक पात्रता. या ठिकाणी जाणून घ्या, तलाठी भरतीसाठी उमेदवारांचे खालील पात्र पूर्ण केलेली या ठिकाणी असणे आवश्यक आहे. पदवीधर असणे या ठिकाणी आवश्यक आहे. कुठल्याही शाखेतील पदवी या ठिकाणी मान्य असणार आहे. मराठी भाषेचे वाचन, लेखन आणि भाषण ज्ञान असणे या ठिकाणी आवश्यक आहे. संगणकाचे मूलभूत ज्ञान म्हणजे जसे MSCIT प्रमाणपत्र किंवा समकक्ष कोर्स या ठिकाणी आवश्यक राहणार आहे. आता पुढे जाणून घ्या वयोमर्यादा. सामान्य प्रवर्गासाठी वय वर्ष 18 ते 38 वर्षापर्यंत आहे. तर तेच मागासवर्गीय उमेदवारांसाठी वय वर्ष 18 ते 43 वर्षापर्यंत इतके आहे आणि अपंग उमेदवारांसाठी नियमानुसार सवलत देखील या ठिकाणी दिली जाते. आता जाणून घेऊया निवड प्रक्रियेची प्रोसेस. तलाठी भरतीसाठी उमेदवारांची निवड खालील टप्प्यानुसार या ठिकाणी पूर्ण होईल. तर ते टप्पे पाहून घ्या. ऑनलाईन अर्ज आणि नोंदणी, नंतर तुमची लेखी परीक्षा CBT म्हणजेच कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट या ठिकाणी होणार. गुणानुसार मेरिट लिस्ट या ठिकाणी तुमची जाहीर होणार. नंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असते. मग नंतर तुमची शेवट नियुक्तीचे आदेश जारी करण्यात येते. आता जाणून घ्या या ठिकाणी परीक्षा पद्धत म्हणजे एक्झामचा पॅटर्न कसा राहील. या ठिकाणी विषय, त्यांची गुणसंख्या आणि प्रश्नांची संख्या दिलेली आहे. तर या ठिकाणी सामान्य ज्ञानमध्ये तुम्हाला करंट अफेअर्स, हिस्ट्री आणि जॉग्राफी.
विषय या ठिकाणी तुम्हाला अभ्यासाला लागणार आहेत. तर त्यांची गुणसंख्या जी आहे ती 25 गुण असतील, 25 प्रश्न असतील.
तर इंग्लिशसाठी तुम्हाला गुण 25 असतील आणि प्रश्न देखील 25 असतील. असेच मराठी भाषेचे व्याकरणासाठी तुम्हाला 25 प्रश्न 25 गुणांसाठी, बुद्धिमत्ता चाचणीसाठी तुम्हाला म्हणजेच रिजनिंगसाठी 25 प्रश्न 25 गुणांसाठी, एकूण तुमचे 100 गुणांसाठी परीक्षा राहील आणि तुमचे एकूण प्रश्न जे असतील ते 100 प्रश्न असतील. परीक्षा ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी घेतली जाईल. प्रत्येक प्रश्नाला एक गुण दिला जाईल. नकारात्मक गुणांकन या ठिकाणी नाहीये. तर वेळ जी आहे ती परीक्षेची तुमची 90 मिनिटं राहणार आहे. अर्ज प्रक्रिया जेव्हा तुमचा अर्ज करण्यास सुरुवात होईल त्या ठिकाणी अर्ज कसा करायचा ते बघून घ्या. अधिकृत वेबसाईटला तुम्हाला भेट द्यायची आहे. नंतर Talathi Bharti 2025 या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. नवीन नोंदणी करून या ठिकाणी तुम्हाला लॉग इन करायचे आहे. आवश्यक माहिती व शैक्षणिक तपशील तुम्हाला त्या ठिकाणी भरायचे आहे. तुमचा फोटो, सही ठिकाणी अपलोड करायचे आहे आणि जी फी आहे ती तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने भरायची आहे. नंतर तुम्ही अर्ज सबमिट करून त्यांची प्रिंट काढायची आहे. तर जाणून घेऊया या ठिकाणी लागणारी अर्ज फी म्हणजे फी किती राहील. ओपन प्रवर्गासाठी 1000 रुपये राहणार आहे. तसेच OBC, SC आणि ST प्रवर्गासाठी 900 रुपये इतकी फी राहील. अपंग उमेदवारांसाठी या ठिकाणी सुद्धा 900 फी राहणार आहे. आता पुढे जाणून घेऊया पगार व सुविधा नेमके कशी राहणार आहे. तर तलाठी पदासाठी प्रारंभीचा जो पगार आहे तुमचा तो 25,000 ते 81,000 इतका असतो. पगार जो तुमचा आहे तो 7व्या वेतन आयोगानुसार आहे. याशिवाय तुम्हाला त्या ठिकाणी महागाई भत्ता देखील मिळतो आणि घरभाडे देखील मिळतो. वैद्यकीय सुविधा मिळतात, भविष्यात निर्वाह निधी सुद्धा मिळतो. म्हणजे जे की तुमच्या PF नंतर तुमच्या पदोन्नतीची संधी देखील या ठिकाणी असते. जर तुमची पदोन्नती झाली तर तुमचा पगार सुद्धा त्या ठिकाणी वाढत असतो. आता या ठिकाणी जाणून घ्या तलाठी पदासाठी अभ्यास कसा करावा. तर तलाठी परीक्षेचं यश मिळवण्यासाठी नियोजनबद्ध अभ्यास महत्त्वाचा आहे. सामान्य ज्ञानमध्ये चालू घडामोडी, महाराष्ट्राचा भूगोल, इतिहास आणि राजकारण या ठिकाणी तुम्हाला महत्त्वाचं राहणार आहे. तर इंग्रजी व मराठीसाठी व्याकरण, शब्दसंग्रह आणि शुद्धलेखन या ठिकाणी आवश्यक राहणार आहे. तसेच बुद्धिमत्ता चाचणीसाठी गणितीय तर्कशक्ती, पॅटर्न, कोडिंग, डिकोडिंग यासारखा अभ्यास तुम्हाला लागणार आहे. मागील वर्षाचे पेपर सोडवणे देखील तुम्हाला त्या ठिकाणी महत्त्वाचे ठरणार आहे, कारण मागील वर्षाचे प्रश्न देखील या ठिकाणी रिपीट होण्याची शक्यता असते. ऑनलाईन टेस्ट सिरीज देणे सुद्धा या ठिकाणी तुम्हाला महत्त्वाचे राहणार आहे. आता बघून घ्या उमेदवारांसाठी काही महत्त्वाचे टिप्स. वेळापत्रक तयार करून रोज ठराविक तुम्ही अभ्यास करावा. अवघड विषयांकडे तुम्ही जास्त लक्ष द्या. चालू घडामोडीचे अपडेट्स या ठिकाणी तुम्ही नेहमी ठेवा. संगणकावर आधारित परीक्षा असल्याने ऑनलाईन तुम्ही सराव देखील करा. आत्मविश्वास आणि सातत्य या ठिकाणी तुम्ही ठेवा. आता आपण या संपूर्ण जाहिरातीचा निष्कर्ष काय सांगतो ते पाहूया.
तर तलाठी भरती 2025 राज्यातील तरुणांसाठी एक सुवर्ण संधी आहे. तब्बल 1700 पदांची भरती होत असल्याने लाखो उमेदवार आपले शासकीय नोकरीचे स्वप्न साकार करू शकतात. योग्य तयारी आणि नियोजन, आत्मविश्वास यांच्या जोरावर तुम्ही नक्कीच या परीक्षेत यश मिळवू शकता. तर ही होती आजची आपली तलाठी भरतीची 2025 बद्दलची सविस्तर अशी माहिती. कशी वाटली ते नक्कीच कळवा. पण त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेट्स माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर भेटूया अशाच पुढील व्हिडिओच्या माध्यमातून.